चला आज घरगुती रामबाण उपाय काय चाललाय माहिती का तुम्हाला? अं, सारखं सारखं आपल्या केसाला केस पांढरी झाली की आणायची ड्रायरची मेहंदी की लावायची.
सग केस पांढरी होत. हां,
तर घरगुती रामबाण उपाय काय चाललंय माहिती का? दाजींच्या केसासाठी बरं का, आपण तर काय लावत नाही.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आठवड्याला नाही तर आपण घरगुती, हां, घरगुती उपाय चालले आपला.
आठवड्याला पैसे घालावत्यात. हे आहे कोरफड. हा, कोरफडचं गरं काढून घेतले डिशमध्ये पहा, असं मस्त छान.
हं. हा
आणि त्याच्यामध्ये अजून दोन वस्तू मिक्स करायच्यात.
हा गर काढून घेतलाय
टाकायचं सगळं.
आहे का नाही? गर पण आहे ना वर.
हम्म.
हा गर, दात घासायची पेस्ट,
तर आपली ही कोलगेट तेच पेस्ट
दात घासायची पेस्ट.
थोडीशी मिक्स करायची ह्याच्यात.
हं.
मिक्स करा.
ओके, दात घासायची पेस्ट आणि गर आणि
हां, त्याच्यामध्ये टाकायचा थोडासा आपला खायचा.
खायचं नाही. आपण ज्या वेळेस आपलं पोट दुखतं त्यानंतर आपण मेडिकलमधून काय आणतो, त्याची ही पावडर.
बस का?
बस, ही पावडर त्याला बघा आता कलर येईल नाही.
इनो म्हणा की, इनो पावडर
मी मी परत परत सांगतो, कोरफड, दात घासायची क्रीम आणि पोट पोस्ट पोट दुखायची पावडर, ह्या तीन गोष्टीपासून आपण बनवतोय पैकी केसांना डाय करायची मस्तपैकी.
पेस्ट म्हणा की. मस्तपैकी केसांना लावायसाठी.
ही आता पांढरी झालेत ना, याला काळी करायची.
एक मिनिट थांबा. व्यवस्थित आता हे फेटून घेतले, मिक्स झाले आणि छान असं केसांना लावायचं आणि एकदम सिल्की आणि सुटसुटीत अशी केस होत्यात आणि जास्त म्हणजे लवकर केस पिकत नाही तर पांढरे होत नाही तर लवकर अशी एक छान
म्हणजे थोडक्यात आपण हे डाय बनवले, आपण केस केस काळ्या करायला आणतो ना तसं बनवले.
तेव्हा कसं उचलायला लागले आता ते पाय एकत्र झालं तर काय झालं तयार, <laughs> ढोकळा तयार झाला.
हां, हो का, हां, ओके. तर आपण आता तर आपण मस्तपैकी केस काळा करून घेऊ.
<laughs> चला ह्यांनी रील बघून त्याच्यात आधारित त्यांनी हे उपाय केलता. कोरफड एक चांगली, पण ह्यांचे केस तर काय काळीच झाली नाही.
काय झालं मित्रांनो, मला मी रील पाहिली, रीलमध्ये कोरफड, कोलगेट आणि इनोची पुडी अशा तीन गोष्टीपासून फक्त शॅम्पूगत करायचं, गरबीर काढून शॅम्पूगत करायचं, लावायचो की पाच मिनिटात काळी केस, फक्त केस सिल्की झाली म्हणजे कोरफड लावले सिल्की होत्यातच.
केसांना लावलं, फक्त केस सिल्की झाली एवढीच. आणि
त्यामुळं मित्रांनो तुम्ही कुठलीही रील पाहून कुठलेही उद्योगधंदे करू नका.
काय.
मित्रांनो, मैत्रिणींनी सांगितलं पांढरी केस काळी करा, त्याकरता कोरफड, कोलगेट, इनोचा वापर करा. आणि बघा मित्रांनो, सर्व वापर केला आणि पा पांढरी केस ती पांढरी केसच राहिली. त्यामुळं मैत्रिणीचं ऐकून काही उद्योग करू नका, तुमचं डोकं चालवा आणि वागा.